मित्रांनो, आता तुम्हाला एक भूत दाखवतो, भूत. मस्तपैकी मजा बघा एकदा. एका शेतकऱ्याने केलेले जे काय प्रयोग आहे शेतामध्ये, पाखरं उठून जायचे राहतील पण माणसं रस्त्याकडे जाणार नाहीत, अशा प्रकारे आयडिया केलेली आहे. रात्री जर अचानक जर कोणी इथं आलं आणि समजा ते बघितलं तर त्याला झोप लागणार ना 8 दिवस. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. होय, तुम्ही बघू शकता. कोण आहे बघितलं का ते?
सेम टू सेम माणूस.
हे bukgavane, हे शेतकऱ्यांना केलं सगळ्यात खतरनाक bukgavane आहे ज्वारी राखण्यासाठी.
ज्वारी राखण्यासाठी, ज्वारी राखण्यासाठी.
ह्याला पक्षी जर सोडा, माणसं सुद्धा येणार नाहीत असं रानात नियोजन केलं आहे.
या भागात भरपूर ज्वारीचं प्रमाण आहे.
Manglwedhaमध्ये जे ज्वारीमध्ये केलं bukgavane आहे, लांब रस्त्यानं चाललं काही जसा माणूस उभा केल्यासारखं दिसतंय हे. त्या दुसरी गोष्ट ह्याच्या गळ्यामध्ये हो का, ह्याच्या पूर्ण टोपी घालून ह्याला गॉगल वगैरे लावून हातामध्ये पिशवी, ही क्रिएटिव्हिटी खरं म्हणजे Manglwedhaतल्या शेतकऱ्यांनीच करू जाणं. बाकी solapur जिल्ह्यामध्ये असे कोणच क्रिएटिव्ह करणार नाही. मग एक नवीन आहे बघा हे काहीतरी. ह्याला चष्मा वगैरे टोपी आहे, चांगला सुशिक्षित शेतकरी वाटतो अजून रिटायर झालेला.
चष्मा घालू.
याला पोस्टाचे पैसे मिळालेत वाटतं कदाचित, त्यामुळे ते नको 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 नको. हे ज्वारीचं मला पूर्णपणे हे रस्ते जे हायवेला आहे, तुम्ही solapurला जर चालला Manglwedhaमधून तर जाताना हे बघत, हे इकडे जाताना डाव्या हाताला आहे, हे तुम्ही बघितलं का तुम्ही म्हणला पाहिजे की याला खतरनाकच भेद केला शेतकऱ्याने. आमच्या मित्राने त्याला गॉगल पण घातला असेल त्याला, कारण त्याचं जे अजून छान दिसावं ते अजून चांगलं दिसावं. पण ते गॉगल जाताना आम्ही घेऊन जाणार आहे, पहिली गोष्ट मी ठेवणार नाही, बरोबर ना?
बरं,
ठेवायचं आहे.
गॉगल हा 1000 रुपयाचा आहे.
1000 रुपयाचा गॉगल आहे तो, तात्पुरता त्याला दिलाय घालला, पण आम्ही जाताना घेऊन जाणार आहे. ते हातामध्ये तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे एकदम जर रात्री जर कोणी जर इथं थांबला अचानक तर त्याला मला वाटतं महिनाभर झोप लागायची नाही कदाचित. हे ज्वारीच्या रक्षणासाठी, हरभऱ्या रक्षणासाठी केले bukgavane आहे
सुब्रमण्य हॉटेलच्या जवळ.
सुवर्ण हॉटेलच्या जवळ.